नंतर निश्चित माढा लीडमध्ये असेल, एवढंच या निमित्ताने.
रणजित भैया देशमुख यांना आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय विजयदादा मोहिते पाटील यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. या ठिकाणी मोहिते पाटलांनी ह्या भागात काय काय केलं आता आपल्या वक्त्यांनी सांगितलेलं. मी एक दुष्काळी भागातला कार्यकर्ता आहे. आज मी त्या ठिकाणी खटावमध्ये एक सूतगिरणी आणि माण तालुक्यात एक सूतगिरणी अशा राज्यातले एक आदर्शवत आणि कर्जमुक्त अशा दोन सूतगिरण्या चालवतोय. आणि हे सगळं माझं जे उभं राहिलेलं आहे हे सगळं विजयदादांच्यामुळेच उभं राहिलेलं आहे. अशा ह्या मोहिते पाटील कुटुंबानं ह्या भागामध्ये आणि या परिसरात भरपूर कार्यकर्ते उभे केलेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबाला विनंती करत होतो, तुम्ही काही निर्णय घेताय तो आपल्या पदरात पडणार असेल तर निर्णय घ्या, परंतु तो निर्णय झाला आणि खऱ्या अर्थाने मोहिते पाटील कुटुंबियाची दावेदारी ज्यांची पात्रता नाही अशा लोकांच्या घशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली. म्हणून असे हे निष्क्रिय खासदार या मतदारसंघात निवडून आले. या ठिकाणी मी कुठून सुरुवात करावी, कुठून थांबावं. पांडुरंग देशमुख समोर आहेत, पिट्टू बाबा समोर आहेत, धैर्यशील दादा 20 जानेवारीला तुम्ही आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला आला होता. पांडुरंग देशमुख मला म्हणायचे, भैया घडलं पाहिजे. पिट्टू बाबा आमच्याकडे तर आमचा सातत्यानं आग्रह होता. ह्या मतदारसंघातील खूप लोकांनी हे सगळं घडण्यासाठी प्रयत्न केले असतील, परंतु ज्या काही घटना घडल्या त्या आज प्रत्यक्षात तुतारीच्या माध्यमातून समोर आलेल्या आहेत. पिट्टू बाबा, तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती भविष्यात आपल्याला पार पाडायची. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की खूप संघर्ष हा निर्णय घेताना झालेला.
आणि तो संघर्ष आपल्याला तडीला न्यायचा आहे. म्हणून जे जे प्रसंग आपल्या समोर उभं राहतील ते आपण पार करून धैर्यशील मोहिते पाटलांना भविष्यामध्ये या भागाचं खासदार करायचं. मी ह्या खासदार या ठिकाणी आपल्याला सांगतात, आम्ही हजारो लाखो कोटीची कामं आणली, परंतु ह्यांची कामं कुठेही दिसत नाहीत. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, खटाव मान हा दुष्काळी भाग हे सगळ्या समाजाला आणि या विभागाला माहिती, परंतु ह्या खासदारांनी आमदारांना त्या ठिकाणी ते तालुके दुष्काळी जाहीर करता आले नाहीत आणि त्यांनी वाई आणि खंडाळा दुष्काळी झाला, पण खटाव आणि मान दुष्काळी झाला नाही. खऱ्या अर्थाने आमच्या भागातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड असं नुकसान ह्या खासदारांनी आमदारांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना ह्या भागातली जनता निश्चित त्यांची जागा दाखवणार. मी या ठिकाणी एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर उभं बोलतोय. सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काँग्रेसचं काम करतोय. माढा विधानसभाची ज्या ज्या वेळेस चर्चा झाली त्यावेळेस आम्ही माढा विधानसभेमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी मिटिंग केल्या आणि भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचा आम्ही मागच्या 3 महिन्यापासूनच निर्णय घेतलेला होता. आज देशाच्या भाजपच्या कार्यकर्ते कामाबद्दल सातत्यानं चर्चा होती, काय चाललेलं आहे या ठिकाणी ईडीच्या माध्यमातून धमकावण्याचं काम चालू आहे. कुठल्याही ह्यांनी कुठला भाजपने कुठला विकास केला तर या देशामध्ये फक्त 22 लोकांना श्रीमंत करायचं काम केलं आणि सगळ्या लोकांना गरीब करायचं काम केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, आज राहुल गांधींनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत जो एक सर्वसामान्य लोकांच्यासाठी लढा दिलेला आहे, त्या लढ्यामधून एक भाजप विरोधी वातावरण तयार झालेलं आहे आणि आपल्याला तेच पुढे न्यायचं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, आजची ही जे या ठिकाणी उपस्थिती आहे ती बघता आणि मोहिते पाटलांचा जो हा कलाटणी देणारा निर्णय आहे तो निश्चित भविष्यामध्ये माढ्यामध्ये या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही ह्याची मी हमी देतो आणि माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.